भाजीनगर अध्यक्ष विजयजी आवटी जो काही उन्हा करू अतिशय कष्टाने मागच्या पंधरा दिवसामध्ये उमेदवारी प्रत्येक हो। हो। गावामध्ये जाऊन युवकांचं संघटन बांधलं आणि फार उत्कृष्ट प्रचार केला आज त्यांनी महायुतीच्या उमेदवार काशीनाथ दाते यांना पाठिंबा दिला हा पाठिंबा या तालुक्याच्या युवकांना रोजगार मिळण्यासाठी आहे या तालुक्यामध्ये होत असणाऱ्या दडपशाहीच्या विरोधात आहे आणि या तालुक्यामध्ये जी काही वैचारिकता पणपट आहे त्याच्या विरोधात सगळेजण एक संघ राहून माहितीच्या उमेदवाराला या मतदारसंघासाठी चूक या ठिकाणी लोकसभेमध्ये जनतेची झाली अवघ्या सहा महिन्यामध्ये जनतेला ती चूक लक्षात आली जेवढे आश्वासनं लोकसभेच्या कालावधीमध्ये मित्र पक्षाला स्थानिक महाविकास आघाडीचे होते सगळे खोल ठरले आणि याचा अर्थ जनतेला आता त्याची मिळून त्यांचा पुन्हा चुकणार नाही हा निश्चय आणि संकल्प ज्यांनी केलेला आहे आणि महायुतीला या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फार मोठा यश आपल्याला मिळताना पाहायला मिळत गांधीजी हे पहिल्यांदा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राहत्यामध्ये आले त्यांच्याबद्दल हे नगर जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्यानंतर कदाचित पहिल्यांदा आल्या हे फक्त एक सभा घेण्याचं टॅन्डर आहे जनतेला माहिती आहे की यांच्या होऊ शकत नाही त्यांच्या भाषणाने काही परिवर्तन होणार त्यांच्या <laughs> भाषणाने काही बदल होणार उलटे त्यांच्या भाषणामुळे आमचं नीड एवढंच म्हणून वाटतं आपल्यावर घराणेशाहीचा आरोप होत होता आता घराणेशाहीचा आरोप हा ठिकाणी करणाऱ्यांनीच घराणेशाही सुरू केली अगोदर हे म्हणत होत्या भाषणामध्ये की किती वेळ एकाच घरामध्ये एक आमदार गेले काम म्हणते हे बरोबर आहे की कसं घरामध्ये नको हे तालुक्याचे त्यांचे आणि आता निर्णय आहे की जो निर्णय आणि नियम सुयोगी केला लागू होता तो नियम विद्यमान खासदाराला तालुका लागू करतो का हे मला नाही नाही बाकीचे अपक्ष उमेदवार त्यांनी उभे केलेले आहे त्यामुळे त्यांचे करून उपयोग नाही इथं एकनिष्ठ आणि अतिशय युवकांच्या संघटनेला भरून पक्ष उमेदवारी करणारे विजू आवडी या ठिकाणी आले आता आम्हाला लोकांची आवश्यकता नाही बाकी जे उभे आहे हे सगळ्या लोकांनी काय काय कोणाकडून घेतलेलं आहे हे तुम्हाला तालुक्यात जनता सांगितलं महिला राजणार तालुक्यामध्ये असं म्हटलं आहे तालुक्यात महिला राजणार असं इथलं खासदानी खासदार होते उमेदवार जरी महिला असल्या याचा अर्थ महिला निवडून आल्या म्हणजे महिला राज्य होत नाही लोकांनाही माहिती आहे की जर आज महाविकास का गासाडीचा आमदार येऊन आला तालुकात कोण चालवलं आहे खरंच त्या महिलांना न्याय मिळेल का आणि त्या महिलांच्या माध्यमातून इतर महिला सुरक्षित राहतील का हे तालुक्याची जनता अभ्यासपूर्ण आहे आणि तालुक्याचा प्रत्येक पदार्थ आमार विचारवंत आहे त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला या विधानसभाचा निकाल स्पष्ट होताना अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉनवर क्लिक करा